हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रोजी रात्री अकरा पन्नास वाजता सुरू होत असून नऊ एप्रिल रोजी रात्री आठ तीस म्हणजे साडेआठ वाजता समाप्त होत आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस या वर्षी गुढीपाडवा सण मंगळवारी नऊ एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढीच्या पूजेसाठी कोणता शुभमुहूर्त आहे ते पाहूया. तर गुढीच्या पूजेसाठी सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंतची वेळ शुभ मानली आहे. या वेळेत आपण गुढी उभारू शकता. गुढीपाडवा का साजरा करतात ते पाहूया. हिंदू धर्मातील पुराणानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली, त्यामुळे गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा दिवस मानला जातो. ब्रह्मदेवाला सृष्टीचा निर्माता समजले जाते हे तर तुम्हाला माहीतच आहे. भगवान श्रीरामाचा विजय. प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवला आणि अयोध्येत परत आले तेव्हा त्या दिवसापासून गुढीपाडवा साजरा केला जातो असे मानले जाते. प्रभू श्रीरामांचे अयोध्येत आगमन झाले त्या दिवशी लोकांनी आनंद साजरा करण्यासाठी आपापल्या घरांवर ध्वज फडकवला होता. इतर पौराणिक कथा. गुढीपाडव्याशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. या कथेनुसार या दिवशी भगवान विष्णू यांनी मत्स्यावतार धारण करून पृथ्वीला जलप्रलयापासून वाचवले. दुसऱ्या कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमानाने सूर्याला ग्रहणापासून मुक्त केले. चला तर गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे ते पाहूया. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील नववर्षाचा दिवस आहे. चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी हा दिवस साजरा केला जातो. मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. नवीन सुरुवात. गुढीपाडव्याला अनेक लोक नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गोष्टी शिकण्यास सुरुवात करतात आणि नवीन उद्दिष्टे ठरवतात. घरात नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. गाडी, सोने यासारख्या वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केली जाते. गुढीपाडवा म्हणजेच साडेतीन मुहूर्तातील एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी लोक एकमेकांना घरी आमंत्रित करतात, मिठाई वाटतात आणि नवीन वर्षाच्या एकमेकांना शुभेच्छा देखील देतात. धार्मिक महत्त्व काय आहे ते पाहूया. गुढीपाडव्याला धार्मिक महत्त्व देखील दिले आहे, कारण या दिवशी लोक ब्रह्मदेवाची पूजा करतात आणि नवीन वर्षासाठी त्यांचे आशीर्वाद घेतात. गुढीपाडवा कसा साजरा करतात ते पाहूया. सकाळी लवकर उठून लोक घराबाहेर गुढी उभारतात. गुढी ही एक लांब बांबूची काठी आहे, ज्याला टोकाशी रंगबेरंगी कापड बांधलेले असते. गुढीला कडुलिंबाची पाने, फुले वाहिली जातात. गुढीच्या टोकाला एक कलश उलटा करून अडकवला जातो.
गुढीच्या काठीला साखरेचे कडे आणि गाठी लावली जाते. गुढीपाडव्याच्या आसपास बाजारात या साखरेच्या गाठी आणि कडे सहज मिळतात. घराची साफसफाई करून गुढीची पूजा केली जाते आणि गुढीला नैवेद्य दाखवला जातो. लोक नवीन कपडे घालतात आणि मिठाई बनवतात किंवा बाजारातून खरेदी करतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या या शुभ दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका. नकारात्मक विचार. गुढीपाडव्याच्या दिवशी नकारात्मक विचार टाळणे आवश्यक आहे. या दिवशी सकारात्मक विचार ठेवावा. वादविवाद. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडण करू नये. घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. नॉनव्हेज. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा मांसाहार करू नये. ऋण देणे घेणे. या दिवशी आपण पैशाची देवाणघेवाण करणे शक्यतो टाळावे. उशिरा उठणे. सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन कपडे घालणे शुभ मानले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.